महायुतीत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यावरून लॉबिंग सुरू असताना Devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री होत गृहमंत्रीपदही आपल्याकडे राखलं. नंतर खाते वाटपही पूर्ण झालं. आता तेढ वाढलाय तो पालकमंत्री पदावरून. पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीचे अजितदादा आणि भाजपचे Chandrakant Patil हे आग्रही आहेत. Raigad च्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे Bharat gogawale तर राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे ह्या इच्छुक आहेत. बीडच्या पालकमंत्री पदासाठी भाजपच्या pankaja Munde तर राष्ट्रवादीचे Dhananjay Munde आग्रही आहेत. संभाजीनगरच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे Sanjay sirsat तर भाजपचे Atul sawe यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. तर कोल्हापूरच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे Prakash abitakar तर राष्ट्रवादीचे Hasan mushrif हे लॉबिंग करताना दिसत आहेत. नेमकं पालकमंत्री पद एवढं महत्त्वाचं का असतं? मंत्री जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी एवढे आग्रही का असतात? पालकमंत्री पदाचं नेमकं काम काय असतं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, अलीकडच्या काळात palakmantri हे दोन कारणांसाठी प्रसिद्ध झालेत. एक म्हणजे झेंडावंदन आणि दुसरं म्हणजे जिल्हा नियोजन बैठकीत आमदारांसोबत बाचाबाचीत. मात्र त्या पलीकडे जाऊन जिल्ह्याच्या विकासात पालकमंत्र्याचा वाटा हा फार मोठा आणि महत्त्वाचा मानला जातोय. राज्य मंत्रिमंडळात मंत्री यांच्या जिल्ह्याचे palakmantri म्हणून निवड केली जाते. सहसा जिल्ह्यातील मंत्र्यांचीच त्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड होते. पण अनेक वेळा जिल्ह्यात मंत्री नसेल किंवा 2 ते 3 मंत्री असतील किंवा सत्तेतील दुसऱ्या पक्षाच्या जिल्ह्यात आमदार हे जास्त असतील आणि राजकीय गणित जुळवण्यासाठी palakmantri pad हे इतर जिल्ह्यातील नेत्यांना दिलं जातं. मात्र अनेक मंत्री हे जिल्ह्याच्या राजकारणाचे सूत्र आपल्या हातात असावी म्हणून आपल्या जिल्ह्याचं palakmantri pad मिळावं यासाठी आग्रही असतात. आता palakmantri जिल्ह्यात काय करतात तर राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासन लोकप्रतिनिधी यांच्यातील दुवा म्हणून palakmantri हे जिल्ह्यात काम करत असतात. सरकार म्हणून संबंधित जिल्ह्याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांची असते. तर त्या त्या जिल्ह्यात सरकारी योजना, विकास कामे, मोठे प्रकल्प, कायदा व सुव्यवस्था राबवून जिल्ह्यासाठी सरकारकडून नीतीची तरतूद करण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा नियोजन समिती असते. त्या जिल्ह्याचे त्या त्या समितीचे अध्यक्ष हे palakmantri असतात. नियोजन समितीच्या बैठकीला जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, नगराध्यक्ष, सभापती, जिल्हाधिकारी आणि अनेक वरिष्ठ अधिकारी हे उपस्थित असतात.
जिल्ह्यातील पंचवार्षिक योजना तयार करणं, राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा घेणं, विकास कामांना मंजुरी मिळावी यासाठी राज्य सरकारकडे शिफारस करणं इत्यादी कामं हे या समितीला करावे लागतात. जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीचे नियोजन करणं, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जिल्ह्यात नियोजन समितीचे ठराविक सदस्यांनी सुचवलेल्या कामांना प्रशासकीय मान्यता देऊन निधी वितरित करण्याचे कामही नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून पालकमंत्रीपद हे करत असतात. अशा प्रकारे जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय palakmantri महत्त्वाची भूमिका घेतात. अर्थातच यामधून राजकीय फायदा घेण्याचाही प्रयत्न नेहमी केला जातो. पालकमंत्र्यांकडून पक्षपातीपणा केला जातो असा आरोपही विरोधी आमदारांकडून वेळोवेळी केला गेला आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना जास्त फायदा होईल असे निर्णय पालकमंत्र्यांकडून घेतले जातात असे नेहमी बोलले जाते. प्रशासनाच्या माध्यमातून निधी मिळून palakmantri हे आपल्या राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींना किंवा कार्यकर्त्यांना प्रत्यक्षपणे ताकदही देत असतात आणि palakmantri त्यात जिल्ह्याचा असेल तर जिल्ह्यात राजकीय वर्चस्व राहावा, जिल्ह्यात राजकीय फायदा त्यातून व्हावा यासाठी अनेक निर्णय काही वेळा घेतले जातात. आता Pune जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर लोकसभेचे 4 खासदार, विधानसभेचे 21 आमदार, तर 2 मोठ्या महानगरपालिका, सर्वात मोठी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि विस्तारणारी 2 मोठी शहरं पाहता पुण्याचं पालकमंत्रीपद प्रशासकीय दृष्ट्या आणि राजकीय दृष्ट्या किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला कळालंच असेल. ते मिळवण्यासाठी Ajit Pawar प्रयत्नशील असतात. खाते वाटपात मानापमान नाट्य झाल्यानंतर आता जास्तीत जास्त पालकमंत्री पद हे आपल्याला मिळावे यासाठी महायुतीतले तिन्ही पक्ष आग्रही असतील. मागच्या वेळी 17 जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे भाजपकडे होतं, 12 जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे शिवसेनेकडे होतं, तर 7 जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा हे राष्ट्रवादीने सांभाळली होती. मात्र आताच्या सरकारच्या त्या त्या पक्षाच्या आमदारांच्या संख्येवरून या आकड्यात मोठा बदल होईल याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाकडे जास्त पालकमंत्री पद जातील? Ajit Pawar पुन्हा पुण्याचे पालकमंत्री पद आपल्याकडे राखू शकतील का? याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.